मृणाली, भोगीचा सगळा बाजार मिळाला बघ आज. सगळं ताजं माळवं होतं आज.
राळ्याचा तांदूळ मिळाला काय?
सगळं मिळाले बघ आणि एकदा. हे बघ तुझं राळेच तांदूळ, त्या वरण्याची शेंगा, कांद्याची पात
हा हा,
आणि हरभऱ्याचे धाटे बास होतील का एवढी?
बास बास, भरपूर झाली.
हा.
तर इथं आता मी वांगी चिरून घेतलेले आहेत, ओला हरभरा, वरण्याच्या शेंगा सोलून घेतलेल्या आहेत, तसेच ओला वाटाणा घेतलेला आहे, तसेच मी इथं घेवड्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. त्यानंतर मी इथं गाजराचे छोटे छोटे काप करून घेतल्यात आणि इथं आपण हे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर आता ह्या भाज्या आपण स्वच्छ धुवून घेऊयात. तसेच आता आपण कांद्याची पात देखील स्वच्छ धुवून घेऊयात. तर सर्वात आधी आपण भाजीसाठी लागणारं वाटण बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथं लसूण घेतलेला आहे, हा आपण खलबत्त्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आलं, त्यानंतर कोथिंबीर, त्यानंतर इथं मी वाळ्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो देखील आपण याच्या संगे वाटून घेऊयात. तर सर्वात आधी इथं आपण चुलीवरती कढई तापत ठेवलेली आहे, आपण याच्यामध्ये तेल घालून घेऊयात. तर इथं आता आपलं तेल तापलेलं आहे, तर आपण आता भाजीला फोडणी देऊन घेऊयात. सर्वात आधी मी मोहरी घालते. मोहरी छान तडतडली गेली की आपल्याला आता जिरे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर थोडासा हिंग, तसेच आपण bhogichi bhaji बनवतोय यासाठी सर्वात आधी आपण तीळ घालून घेऊयात. नंतर इथं मी ओला कढीपत्ता घेतलेला आहे, तो आपण घालून घेऊयात. नंतर आपण दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते घालून घेऊयात.
आता आपल्याला कांदा थोडासा परतून घ्यायचा आहे. तसेच आता इथं मी एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो देखील आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. आता आपल्याला टोमॅटो पूर्ण स्मॅश होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर इथं आता आपण ओली कांद्याची पात चिरून घेतलेली आहे, ती देखील घालून घेऊयात. तसेच आता आपण हे खोबऱ्याचं वाटण बनवलेलं आहे, हे घालून घेऊयात. तसेच आता आपण भाज्या देखील परतून घेऊयात.
मृणाली, ही bhogichi bhaji करण्यामागे काय शास्त्र असेल?
हा अहो, या भाज्या ह्या सीझन मध्ये बाजारात असतात, म्हणून भोगीला या भाज्या सर्व मिक्स करून बनवण्याची आपली जुनी पद्धत आहे. तर आता आपण थोडीशी हळद घालून घेऊयात. त्यानंतर चवीनुसार मीठ. तर इथं आता मी कोल्हापुरी झणझणीत चटणी घेतलेली आहे. जर तुम्हाला ही चटणी कशी बनवायची याची माहिती हवी असेल तर याचा देखील मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तर आता आपण चटणी घालून घेऊयात. तुम्हाला कशी तिखट हवी आहे त्या पद्धतीने तुम्ही चटणी घालू शकता. तर आता आपण हे परतून घेऊयात. तसेच आता इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, ते आपण घालून घेऊयात. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या भाजीला तीळ आणि गूळ हे खूप महत्त्वाचे आहेत. तीळ आपण फोडणीत घातलेले आहेत, तर आता आपण थोडासा गूळ देखील चवीसाठी याच्यामध्ये घालून घेऊयात. तर आता आपण याच्यामध्ये पाणी घालून घेऊयात. इथं मी कोमट पाणी घेतलेलं आहे.
शिजल्या काय मृणाली?
हा, एवढ्यात कुठली शिजते. सगळ्या भाज्या शिजल्या ना मगच भाजीची टेस्ट छान येते.
ते पण आहे खरं.
आणखीन एक दहा मिनिटं झाकून आपण वाफ काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकताय आपली भाजी मस्त अशी शिजली गेलेली आहे. तर आता आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात.
आता काय भाकरी काय?
होय, आपली भाजी शिजली आहे, तर आता आपण भाकरी बनवून घेऊयात.
थंडीत बाजरीची भाकरी खायला मजाच येते का नाही?
होय होय, त्यात आणि चुलीवरची भाकरी म्हणल्यावर तर एकदम मजाच.
येते की ग तुला भाकरी?
मग मी कोल्हापूरची आहे. तर आता आपण भाकरीला तीळ लावून घेऊयात.
तिळाना आणि चव येते की नाही भाकरीला?
हो, तरी त्यात आपली भाकरी थापून झालेली आहे आणि तवा देखील तापलेला आहे. आपण भाकरी भाजून घेऊयात. तर आता आपण पाणी लावून घेऊयात.
हे काय ग बाहेर का काढाल्यास?
अहो, भाकरी आपल्याला या इंगळांवरतीच भाजायची आहे. बघितला काय इंगळावरती कशी भाकरी भाजली आहे ते.
भारी भारी झाली ना भाजी भाकरी, आता जेवायला वाढ की.
हो, तुम्हालाच वाढायला लागले.
हे घ्या, भोगीची थाळी तयार झाली आहे.
अरे वा, घेऊ का गरम गरम जेवायला?
घ्या की.
वा, एक नंबर झाले भाजी, bhakri पण एक नंबर. मंडळी, भोगीची स्पेशल चुलीवरची bhakri आणि चुलीवरची भाजी एक नंबर झाली. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांसोबत शेअर करा.
तर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणताही व्हिडिओ मिस करणार नाही. तर पुन्हा भेटूया
एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत आणि स्वस्त राहा.
मस्त खा.